नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज पिंपळघर भिवंडी येथे भव्य दिव्य ओपनचं खासदार केसरी मैदान संपन्न होत आहे. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्वांचा लाडका दशमहिंदकेसरी bakasur थोड्याच वेळात मित्रांनो दाखल होईल. आणि bakasur येणार म्हटलं की चर्चा असते ती पायऱ्याची किंवा bakasur कोणत्या गटात पळणार. तर मित्रांनो, आज bakasurचा पायरा मला वाटतं गुपितच आहे, आपल्या मैदानातच समजेल. परंतु मित्रांनो, एक संभावित पायरा मी पुढे सांगणार आहे, त्याआधी आपण बघूया bakasur नक्की कोणत्या गटात पळणार आहे. तर या गटाच्या लाईव्ह लॉट्समध्ये मित्रांनो bakasurच्या नावाने दोन चिठ्ठ्या निघाल्यात. पहिली चिठ्ठी निघाली आहे गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8वरती, तर दुसरी चिठ्ठी निघाली गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 3वरती. या गटात आपला bakasur पळताना दिसेल. या दोन्ही गटाच्या चिठ्ठीमध्ये मित्रांनो एका गटामध्ये कोणता तरी bakasur आपला 100% पळताना दिसेल. आणि मित्रांनो, आत्ता मी तुम्हाला सांगणार आहे bakasurचा संभावित पायरा. bakasur आजच्या मैदानात नक्की कोणासोबत दिसू शकतो. जर मित्रांनो घोटचा छोटा सर्जा दुखापतीतून बाहेर आला असता तर नक्कीच मित्रांनो ही जोडी आज आपल्याला दिसली असती, परंतु लवकरच आपल्याला ही जोडी दिसेल. तर दुसरा मित्रांनो, आज bakasurचा संभावित पायरा कोण असू शकतो, तर चला बघूया. पेडगाव हिंदकेसरीला एक नंबर केलेली जोडी दशमहिंदकेसरी bakasur आणि संभाजीनगरच्या आणबान शान संभाजीनगर एक्सप्रेस लखन. मित्रांनो, हा एक टॉपचा पायरा आपला आजच्या मैदानात दिसू शकतो. हा फिक्स नाही तर एक संभावित पायरा आहे. बघूया नक्की कोण आहे आज bakasur सोबत. तर कशी वाटली व्हिडिओ पुन्हा एकदा सांगतो, गट क्रमांक 4मध्ये तास क्रमांक 8वरून किंवा गट क्रमांक 24मध्ये तास क्रमांक 3वरून मित्रांनो आज आपला bakasur पळताना दिसेल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.